नमस्कार मित्रमंडळी, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये म्हणजेच bagad Billa vloggingमध्ये. तर आजचा दिवस आहे सहावा आणि रंग आहे राखाडी.
जसं काय सगळा उठून हिनेच केला मोठ्यानुसार ब्लॉग काढायच्या कामाची.
ते काही असो.
येताय काय दुसरा
गे
नवरात्री
सो गाईज, आज लवकर उठलोय आणि आज वाजले साडेपाच आणि नेहमीप्रमाणे आजही दादा झोपलेला भेटला आहे आपल्याला.
दाखवायचे सगळ्या त्याने बाहेर बघा किती काळोख आहे.
फक्त पहिल्या दिवशी उठला आणि त्याच्यानंतर काय उठलाच नाही. झोपा काढतोय झोपा. सो आम्ही उठलोय आणि आता थोड्याच वेळात आरती होणार आहे आणि आई माझी काहीतरी करते, दाखवते.
आहे माझी बस बसाले घरचे वरी.
तीन खुर्च्यांवर घेऊन बसले, पाय तर पुरत नाही आहेत खालती.
असू दे, नको बोलू दे माझे फार.
आजचा रंग राखाडी. बोल,
भिचका माल आणलाय भिचका ना आमचे घर ना इसका.
मला पण शिकव कशी बोलते.
ए वो हमको ही आता है, तो नहीं आएगा.
करते. हार आणलाय तो आईला प्रश्न पडलाय, खालचा बोंडू कुडवायचा का वरचे बोंडू कुडवायचे. आई आता माल होते आणि आता वाजले सहा वाजायला दहा पाच मिनिटं आहेत. सो आता थोड्याच वेळात आरती आहे. सो आपण आता डायरेक्ट भेटूया आरतीतच. सो गाईज, आज आमची आरती साडेसहापर्यंत झालेली आहे आणि आज no college, holiday for college. अच्छा. So guys, we are back again. तर आता माझी आई बनवते जेवण. हा हा नुसते करते.
मका भात कौन राय.
भातात मका का मक्यात भात, मक्याचा भात बनवते जेवायला. आणि त्यांचा डाव बसलाय, गेला सदम्यात गेला.
बिचाराला अगं दीदी, सदम्यात ना हार्ट अटॅक येतोय त्याला थोडा थोडा.
मोबाईल दाखव.
सॉरी गाईस, आमचा मोबाईल तुटलेला आहे.
आया आया,
आता व्लॉग येऊ नाही शकत.
आता तो लवकरच एक्सपायर पण होईल.
एक नंबर.
एक नंबर तुझी कंबर.
डमरूची कंबर.
सो बाई संध्याकाळ झाली आणि आता आरतीची वेळ आहे थोड्याच वेळात. आणि मोहित आलाय. कोणाला कॉल केलेला?
My future wife.
सोड, कंटिन्यू. आई इथे जेवण करते. आई माझी सर्दी झाली आहे सगळ्यांना. आणि माझा घसा बसला बस. So guys, we are ready for आरती. तरी आई अजून जेवणच करते.
हो बाबा, तरी आई अजून जेवण.
सो आता आपण डायरेक्ट भेटूया आरतीत. गाईज, जस्ट लुक लाईक कोण आलंय मनस्वी
मी आलो पडून पाहिजे. अरे ये रे इकडे तू.
आमचा मेंबर. ये थोबडा दाखव.
थोबाड दाखव, टक्कल नको दाखव.
अलिबागला गेलाय अलिबागला गेलाय रुद्र.
कोण? हो,
नंबर दे त्याचा.
दादाची वरात चालली इकडे, सगळी जण मिळून काढतायत.
लोकांना दाखवायला हवं शायनिंग मार.
आज आज दादा वर फोकस केला, काल ध्रुववर फोकस केलेला.
घ्यायचाच नाही. घ्या- घेईन तर तो, नाही तर घेणार.
कोणता फोन घेणार आहेस?
Seventeen pro max.
मला जे बोललास तेच बोल.
हा, सेव्हन्टीन प्रो मॅक्स घेणार आहे उद्या.
घेतलास. इकडे बघा रे. होय, घाल चष्मा.
तुला देतो बाबा.
ही आमची नतरंगी अतरंगी आईला मल्हार. ये ये ये. सभ्य दिसतस रे आज.
दिसलो ना तुला.
प्रथमेश
ते उचल
यांचा डाव पण बसला इथं. पैशाने गेलता हो? तांगडा तुझा पाचशे पाचशे. कंटिन्यू कंटिन्यू. ये लोग अपनी अलग ही दुनिया में.
नाही, आमचा चाललंय एकतर.
हे बघाय.
निहाल प्रकट झाला.
हे बघाय.
तू सेवा करत होता आज, काय माहिती कशी करत.
हो, माझ्या गेला काय लगेच.
माझी मैत्रीण आली आहे, म्हणजेच बेस्ट फ्रेंड आहे मी. जागरणाला थांबणार आहे. काय केला?
गद्दार आहे, गद्दार आहे, गद्दार.
मलाच नाही माहिती मी काय केलं. गाईज, आता यांचा डाव बसतोय.
कोण नाही तुला सोडणार आहे.
प्युअर गद्दार.
हम्म, केला काय बोल.
Don't know. नसती करते.
गाईज, यांचा डाव बसलाय तर रम्मीचा. अरे ती पागल लोक येतात की नाही?
नीचे देखो.
अरे नंबर एक्सपोज खाली बच्चा.
ए तू कशाला दिसत?
वाईट वाईट दिसतंय सगळं,
हा
फक्त एम दिसतोय आता.
काय हलका का भारी?
आता गरबा घ्यायला प्लॅन चाललाय इकडे. इकडे डाव बसलाय.
दोन पत्ते भेटले अख्खा गेम खेळतोय. चुकून पण कोणी गेम दाखवले तर आता मी मरते. माझा पण.
गडगडते.
हे बंद का केला? वाजव वाजव. बाबा
काय?
कोणाचा आहे यो?
जल्लोष होईल आई तुझा गुलाल उडतय डोंगराला, या हिरवे हिरवे डोंगराला आईचा देऊल काय सजला.
आई मी येतय ग येतय ग कारले गावाला, आई मी येतय ग येतय ग तुझ्या ग भेटीला. आई मी येतय ग येतय ग कारले गावाला, आई मी येतय ग येतय ग तुझ्या ग भेटीला.
अरे थांब. माल्यावरून पाडले ओशे ओशे दगडाच्या बायकोची चालली माशे, माशे, माशे.
दरवाजा लागल बघ.
ए, काय, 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 गाणं? अशी उडी मारायची.
इशिका सगळ्यांना एक्सप्लेन करते काय काय करायचं आहे ते.
जरा पॅन्टी काय बसवते? पॅन्टी काढा.
नाही नाही बोलतो
अय, ये चल. मला मम्मी हलवायची. अय, रेडी? हा, ए, ए, गाणं बोला.
रेडे पण आहे तिकडं, रेडी नाही फक्त.
काय? काकडी. भटाची शेरडी.
ए, आधीच वाटते खालती.
नाही ती तिकडे जाईल तुझ्या बाजूला.
फिरायचा कसा आहे?
असा. अय, घ्या. गाणं, गाणं. Where are you going? Where are you going?
अरे डोनाल्डचा बटरफ्लाय उडतच नाही पण उडव. चॉपर नाही उडवत आहे.
ए, नाही, फक्त नाही. हा, आम्ही गाणं बोलू, आम्ही गाणं बोलू ना तेवढाच रेकॉर्ड घे. तुम्ही कोणी काय मध्ये बोलू. ए, काय बटरफ्लाय? हा, हा, चला.
Butterfly, butterfly,
पायांवर
केसात नाही राहत आतमध्ये.
हा, हा,
रिंगटोन वाजली.
मी
रिंगटोन वाजली तू.
ए, चला, पत्ते खेळायला बसा. चला, चला. तीन पत्ता, तीन पत्ता. तीन पत्ता बाहेर या. होय, तीन पत्ता बाहेर. होय, तीन पत्ता. चला, चला, चला. तुमच्या नानाची टांग. सुरुवात झालेली आहे डावाची आमची. दहा पाच दहा. चल रे बाईला.
पाच झाले, पंधरा झाले त्याच्यात.
तीन चक्के आले, तीन चक्के आणि या कलरवर चालत होता.
चालत होता रे पण.
एवढे सिरियस मध्ये बघून छोटाला झाला पॅक.
एकदम सरळ नाही ना, तिकडे लाव गेटच्या.
डावणी
त्याला जोड आहे.
काय धाव.
छक्क्याचा कलर तो पण.
इंडियन आहेस तू.
जय बॅग.
लास्ट शंभर ऑनलाईन.
मोबाईल हरवलाय ना, माझं डोकं उठवलंय याने.
अरे कॉल.
अरे पन्नास कॉल केले असतील मोबाईल वर, ते पण त्याने लपवलाय.
दोन नाही, तीनच पत्ते असतात.
भेटला फायनली गाईज, मोबाईल भेटला जीवा जीवाला. कोण चालला?
चक्का चक्का नियाल चालला.
हे वेड्या.
मला आरशाचं सगळं दिसतं, कोणी मारलं ते पण माहिती आहे मला.
चार वाजायला आले, प्राचीला आले चांगली झोप. जा झोप जा. आणि आमचा अजून डाव काय उठला नाही. हो, माझा गोटे गोट्या घे ना.
काय?
आता घरी नाही जायचं.
तुझा ए किती आज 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 वार कुठचा आहे?
आजचा वार रविवार आणि आजची तारीख आहे, आजची तारीख काय आहे रे?
आजची सत्तावीस.
अठ्ठावीस आहे.
दोन दिवसात इथे जायचं.
आमचे पैसे सगळे
अरे सत्तावीस आहे.
सो सर्वजण गेलेली आहेत. पत्त्यांचा बाजार आटपलाय आपला चार वाजता.
आमचे पैसे सगळे संपलेले आहेत.
यांचे पैसे कपले म्हणून नाही तर अजून खेळलो असतो. आणि आता ही लोक बसलेत खेळायला नालायक.
ना आता हे झोपून तर नाही
कोण कोण आहे, कोण कोण आहे? बाय बाय, टाटा. दिसत नाही.
हे माझे माहिती.
काय काय चाललंय काय?
माझाच फोन बघत होतास.
तुझ्यासोबत पहिला तुम्हाला येतो. धरू कुठं आहे?
गाईज, याला प्रेमाचा सदमा लागला, याची गर्लफ्रेंड सोडून गेली. हा.
काय?
वाजले साडेचार आणि आता याच प्रकारे आपला ब्लॉग इथेच एंड होतोय, कारण की मी चाललोय झोपायला.
Bye, good night.
So bye.